नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत जे आपण मासे सुकवलेले असतात, ड्राय केलेले असतात, त्या माशांचं कालवण आणि त्याचे आज आपण इथे फिश फ्राय बनवणार आहोत. व्हिडिओला संपूर्ण नीट बघा. अतिशय वेगळ्या पद्धतीने फिश फ्राय आणि फिश करी आज इथे बनवून तयार आहे. दरवेळेस आपण फ्रेश मासे जर अवेलेबल नसतील तर साठवणीतले काही मासे जे असतात, म्हणजे जास्त मीठ वगैरे लावलेले, ते मासे आज आपण इथे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी बांगड्याची भाजी केलेली आहे आणि सुरमई इथे फ्राय केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या माशांना भरपूर प्रमाणात मीठ लावलेलं असतं, त्याच्यामुळे यांना स्वच्छ पाण्याने पहिले धुवून घ्यायचं आहे. जवळपास तीन ते चार वेळेस याला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती थोडा लिंबू टाकून घ्यायचा आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर इथे आपल्याला थोडी हळद टाकून घ्यायची आहे. हे टाकून आपल्याला जवळपास पाच ते सात मिनटं हे मुरवून घ्यायचं आहे. यांना भरपूर प्रमाणात मीठ लावलेलं असतं, त्यामुळे आपण यांना दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने साफही करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता काही अशा पद्धतीने. त्यानंतर भाजीसाठी आपण इथे एक हिरवं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी खोबरं आहे ते भाजून घेतलेलं आहे, आलं लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि हिरवी कोथिंबीर आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरला थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये इथे आपण आता तेल घेतलेलं आहे आणि जो मसाला आपण वाटून घेतलेला होता हिरवा मसाला, तो इथे आपण आता टाकून घेणार आहोत. याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. खूप वेगळ्या पद्धतीचे फिश करी आज इथे बनून तयार होते आहे. त्यानंतर इथे आपण थोडी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आहे धने पावडर, त्यानंतर इथे टाकून घेतलेली आहे पुन्हा थोडं लाल तिखट आहे, जवळपास एक ते दीड चमचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे तिखट कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आहे गरम मसाला आणि जिरे पावडरसुद्धा आपण इथे टाकून घेतलेले आहे, हळद टाकून घेतलेले आहे. हे सगळे जे मसाले आहेत हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायचे आहेत. आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियमच ठेवा, म्हणजे की जेणेकरून हे मसाले जळणार नाहीत. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता तुम्हाला जो माशाचा रस्सा आहे जो कितपत घट्ट किंवा पातळ हवा असेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. आणि त्यानंतर इथे थोडंच आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत, कारण की माशांना पण मीठ असतं, त्यामुळे जास्त मिठाचा वापर इथे आपल्याला करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने आता माशांची भाजीचा जो रस्सा आहे तो आपल्याला इथे छानपैकी उकळवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रस्सा जो आहे तो इथे छान उकळला गेलेला आहे आणि आता आपण हे जे पीसेस आहेत ते आप आता आपण इथे या रश्श्यामध्ये टाकून घेणार आहोत. अतिशय वेगळ्या पद्धतीची फिश करी आज आपण इथे बनवत आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे सगळे माशाचे जे तुकडे आहेत ते आपल्याला छानपैकी यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि जवळपास सात ते दहा मिनटं आपण याला शिजवून घेणार आहोत. आणि त्यानंतर यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही. त्यानंतर आता आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना वेळी पण आपण यामध्ये धने पावडर टाकून घेणार आहोत, त्यानंतर जिरे पावडर टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये आपण अजून टाकून घेणार आहोत लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट हे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत आलं लसणाची पेस्ट आहे तीसुद्धा आपण इथे टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे आपण थोडंच चवीपुरता मीठ टाकून घेणार आहोत. बेतानेच आपल्याला मीठ इथे टाकायचं आहे. त्यानंतर आपण यावरती पुन्हा लिंबू पिळून घेणार आहोत. जवळपास अर्धा लिंबू इथे आपण आता पिळून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जवळपास एक पोहे खायचा चमचा इथे तांदळाचं पीठ जे आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळे तुकडे त्यामध्ये छानपैकी घोळवून घ्यायचे आहेत आणि ते पीठ हे सगळ्या माशांना आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे जे पीसेस आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे आपली माशांची झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपण फिश फ्राय करायला घेऊया. तर इथे मी फ्राईंग पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जे पीसेस आपण पूर्ण मसाल्यामध्ये कोट करून घेतलेले होते ते आपण आता इथे एक एक करून त्यांना फ्राय करून घेऊया. फ्राय करताना आपण जो गॅस आहे तो मध्यमच ठेवा, म्हणजे पूर्ण आचेवरती म्हणजे फुल गॅसवरती यांना कुक करू नका, नाहीतर मग ते जळतात आणि शिजत देखील नाही. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीने आपल्याला हे जे माशाचे तुकडे आहेत ते सुद्धा दोघी बाजूकडनं सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी कडक असे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने आपले जे फिश फ्राय आहे ते सुद्धा इथे बनून तयार आहेत. आयत्या वेळी जर आपल्याला मासे मिळाले नाहीत तर असे वाळवणीतले तुम्ही जे मासे आणले आणि अशा पद्धतीने जर त्यांना तुम्ही फ्राय आणि त्याची करी बनवली तर दोघंही एकदम चवीला अप्रतिम लागतात. फिशची जी करी आहे ते तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकतात आणि फ्राय तुम्ही असेही खाऊ शकतात. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
अशाच वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून अधिकाधिक कमेंट्स करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण इथे फिशची जी करी आहे ती बनवलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही फिश फ्राय बघू शकता की दिसायला किती छान दिसत आहेत आणि खायला पण एकदम कुरकुरीत आणि एकदम छान. त्यानंतर तुम्ही ही जी भाजी आहे ती भातासोबत म्हणा किंवा मग तांदळाची भाकरी किंवा मग बाजरीची भाकरी किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही ही खाऊ शकतात. पुनश्च एकदा सगळ्यांचे मनापासून आभार व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.